इस्रायलनं मार्चमध्ये शस्त्रसंधी तोडल्यापासून गाझामध्ये मानवतावादी मदतीवर बंदी घातली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचे निर्देश आणि आंतरराष्ट्रीय दबावानंतर इस्रायलने आता गाझामध्ये मानवतावादी मदत पोहोचवण्याची परवानगी दिली आहे. पण अजूनही गाझापर्यंत गरजेप्रमाणे मदत पोहोचत नाही. आता गाझामधील लोकांसाठी हवाई मार्गाने मदत पाठवण्याची जबाबदारी तीन अरब देशांनी घेतली आहे. अन्नासाठी व्याकुळ झालेल्या, अनेक दिवसांपासून उपाशी असलेल्या या लोकांना तीन देशांनी मदत देऊ केली आहे. या तीन देशांमध्ये अरब अमिराती, जॉर्डन आणि इजिप्तचा समावेश आहे. मात्र गाझामध्ये मदत पोहोचवण्यासाठी गाझाच्या रफा सीमेवर सुमारे सहा हजार ट्रक उभे आहेत, पण इस्रायल त्यांना आत जाऊ देत नाही. संयुक्त राष्ट्रसंघाने गाझामध्ये मानवतावादी मदतीसाठी भूमार्ग खुले करण्याचे आवाहन केले आहे. मध्यस्थ देशांनी सर्व प्रयत्न करूनही गाझामध्ये शस्त्रसंधी झालेली नाही. या प्रस्तावाला हमासनं दिलेली प्रतिक्रिया इस्रायलला मान्य नाही. त्याचबरोबर इजिप्त आणि कतार सारख्या देशांनीही हमासच्या शस्त्रास्त्र सोडण्याच्या मागणीला पाठिंबा देण्याचे संकेत दिले आहेत.